ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड येथील दौलत शहा मार्केट अंधारात, नगर परिषदेचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कुरुंदवाड येथील नगरपालिकेच्या पिछाडीस असलेल्या दौलत शहा भाजीपाला मार्केट येथे अनेक दिवसापासून विद्युत पोलवर लाईट नसल्याने अंधार पसरला असून भाजीपाला खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नगर परिषद प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी बंद असलेल्या विद्युत पोलवरील लाईट सुरू करावी अशी मागणी भाजीपाला विक्रेत्यांसह नागरिकांमधून पुढे येत आहे. कुरुंदवाड हे शिरोळ तालुक्यासह सीमा भागात मोठी बाजारपेठ असून या ठिकाणी भाजीपाला खरेदीसह इतर खरेदीसाठी नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात. येथील नगर परिषदच्या पिछाडीस असलेल्या भाजीपाला मार्केट येथे अनेक दिवसापासून लाईट नसल्यामुळे रात्रीच्या वेळी अंधार पसरत असल्याची तक्रार नागरिकांसह भाजीपाला विक्रेत्यांनी केली. नगर परिषद प्रशासनास वेळोवेळी माहिती देऊनही या ठिकाणी विद्युत पोलवरील लाईट सुरू करत नसल्याने भाजीपाला विक्रेत्यांसह नागरिक संतप्त झाले आहेत.
कुरुंदवाड भाजी मार्केटमध्ये कित्येक महिने झाले बल्ब नाही आहेत. वारंवार कर्मचाऱ्यांना सांगून नगरपालिकेत मटेरियल अवेलेबल नाही, लाईट विभागाच्या बर्गे साहेबाला सांगूनसुद्धा अजून लाईट जे मटेरियल नाही म्हणून सांगतात. एक महिना झाला लाईट बंद आहे आणि ते नगरपालिकेच्या सेवांचं दुर्लक्ष झालेलं आहे कुरुंदवाड नगरपालिकेत.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.